मस्त चुलीवरचं झणझणीत गावरान पद्धतीचं Chikan Recipe आज दाखवणार आहे आणि त्यासोबतच आहे ना चुलीवर भाजलेल्या खरपूस अशा बाजरीच्या भाकरी. तर आहे ना खूप छान असा गावाकडला गावरान बेत आहे आज. मस्त तर्रीबाज गावरान पद्धतीचं चिकन आणि त्यासोबत आहे ना मस्त कडक भाकरी अशी चुलीवरची. तर रेसिपीला सुरुवात करूया. चूल पेटवून घेतलेली आहे. आई आज रेसिपी दाखवणार आहे. तर इथे ना चिकन शिजवण्यासाठी इथे कांदा घेतलेला आहे एक चिरून आणि बारीक कोथिंबीर घेतलेली आहे चिरून. तर आता चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आहे ना आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी तेल टाकलेलं आहे पातेल्यामध्ये. आणि आता तेल गरम झाल्यावर त्यामध्ये हिंग टाकलेलं आहे. सुरुवातीला आहे ना पिवळं चिकन शिजवून घ्यायचं म्हणजे आळणी रस्सा. तर आता आहे ना एक मोठ्या आकाराचा आहे ना कांदा घेतला होता, तो बारीक चिरून तो टाकलेला आहे आणि थोडी कोथिंबीर टाकलेली आहे फोडणीमध्ये आणि हिंग टाकलेला आहे. कांदा हलकासा ब्राऊन झाल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये हळद वगैरे टाकायची आहे. तर आहे ना आता चांगला कांदा परतून घेतलेला आहे. हलकासा गोल्डन झाल्यानंतर त्याच्यामध्ये ना 2 चमचे हळद टाकलेली आहे. मसाल्याच्या डब्यातला जो छोटा चमचा असतो त्याने 2 ते 3 चमचे हळद टाकली. आज 3 किलो चिकनचं आहे ना चिकन रस्सा दाखवणार आहे, चिकनची भाजी. तर आता आहे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच आहे ना धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. तर इथे 3 किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतले 2-3 वेळा पाण्याने. आता सगळं चिकन याच्यामध्ये टाकायचं आहे. सुरुवातीला सगळं चिकन शिजवून घ्यायचं आहे. मग आहे ना चिकन रस्सा करणार आहे आणि काही चिकनचं आहे ना सुकी भाजी पण करणार आहे, चिकन सुक्का. तर आहे ना आता चिकन टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आणि आता वरनं आहे ना कोथिंबीर टाकायची. वरनं भरपूर कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता आहे ना मीठ टाकायचं आहे. तर चिकनच्या भाजीसाठी लागणारं म्हणजे रश्श्यासाठी लागणारं सर्व मीठ याच्यामध्येच टाकलेलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आहे ना पाणी न टाकता सुरुवातीला शिजवून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे ना याला स्वतःचं असं आहे ना पाणी सुटतं आणि त्या ह्याच्यामध्ये शिजवलं ना खूप भारी चिकन होतं. तर आता वरनं आहे ना ताट ठेवलं आहे, पाणी नाही टाकलेलं पातेल्यामध्ये, ताटावर पाणी टाकलेलं आहे. अशा पद्धतीने जर चिकन शिजवलं ना तर एक नंबर चिकनची भाजी होते किंवा मटण जरी तुम्ही असं अशाच पद्धतीने शिजवलं ना खूप छान होते. तर आता आहे ना पातेल्यात आतमध्ये पाणी नाही टाकलेलं, वरनं झाकण ठेवून त्याच्यामध्ये तांब्याभर पाणी टाकले. आता हे वरचं तांब्याभर पाणी आहे ना गरम झाल्यानंतरच मग या चिकनमध्ये टाकायचे. आता ताटातलं पाणी चांगलं गरम झाले, आता मग याच्यामध्ये टाकत आहे. आता हे संपूर्ण ताटातलं पाणी टाकले तांब्याभर, आधी आपण चिकनमध्ये पाणी नव्हतं टाकलं. आता मिक्स करून घेतलंय आणि अजून पुन्हा आहे ना अजून चिकन शिजायचं बाकी आहे. अजून पुन्हा तांब्याभर पाणी ताटात टाकले आणि आता पुन्हा ते गरम होत तोपर्यंत चिकन आहे ना असं शिजून द्यायचं आहे. पाणी गरम झालं की चिकनमध्ये टाकायचं आहे. आता चिकनसाठी लागणारं वाटण काढले, भरपूर असा कांदा परतून घेतलेला आहे तेलामध्ये, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि ना हरभऱ्याची डाळ भाजून घेतलेली आहे.
तर त्यामुळे छान घट्टपणा येतो भाजीला छान. आणि भरपूर वाटण काढले कारण चिकन सुका आणि चिकन रस्सा भाजी बनवायची आहे म्हणून. तर आहे ना आता हे वाटण आहे ना वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने सर्व आहे ना वाटून घेतलेलं आहे. सुरुवातीला खोबरं आणि डाळ वाटून घेतली आणि मग नंतर कांदा, कोथिंबीर, आलं लसूण ते सर्व टाकून वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व वाटल्यानंतर एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आता चिकनच्या रस्सा भाजीसाठी काढलेला आहे मसाला हा. 7 चमचे ना पोहे खायचे 7 चमचे गच्च भरून आहे ना कांदा लसूण मसाला घेतला, 3 चमचे ना मटन मसाला घेतला आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा हळद घेतलेली आहे. हे फक्त रस्सा भाजीसाठी काढलेलं आहे, सुक्यासाठी नाही. तर आता चिकन पण छान शिजलेलं आहे. आता चिकन खाली उतरून घेऊया पातेलं आणि ना यातलं काही ना सुकं बनवण्यासाठी काढून घेणार आहे आणि काही रस्सा भाजीसाठी. तर आहे ना हे पहा सर्व चिकन काढून घेतलेलं आहे एका मोठ्या बाउलमध्ये. आणि ना आता आपण आहे ना भाजीला फोडणी द्यायची. आता तेच पातेलं पुन्हा ठेवलेलं आहे आणि आता हे वाटलेलं वाटण आहे ना यातलं अर्ध्याहून जास्त आहे ना रस्सा भाजीसाठी वापरायचं आहे आणि थोडंसं आहे ना सुकं चिकन सुकं बनवण्यासाठी. तर छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे वाटण. आता तुम्ही म्हणाल चिकनची भाजी बनवतोय आणि मटन मसाला कशाला, तर आहे ना एकदा तुम्ही ना चिकनच्या भाजीमध्ये मटन मसाला टाकून बघा, खूप भारी होती भाजी. तर आता पातेलं गरम झाले, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि जे काढून घेतलेले सर्व मसाले टाकले. आता मसाले करपू नये म्हणून लगेच पटपट हलवायचं आणि लगेचच वाटण टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे मसाले करपत नाही. तर यातलं निम्म्याहून जास्त आहे ना वाटण रस्सा भाजीसाठी आईने काढलेलं आहे आणि थोडंसंच मसाला पीससाठी ठेवलेलं आहे. चिकन मसाला पीस करणार आहे, सुक्कं चिकन. तर आहे ना लगेचच व्यवस्थित हलवायचे, मसाले करपू द्यायचे नाही. अशा पद्धतीने जर आहे ना मसाला टाकून मग वाटण टाकलं ना तर चिकनच्या भाजीला छान तर्री येते आणि चवीला पण खूप छान चिकन होतं, चिकनची भाजी. तर बऱ्यापैकी वाटण टाकलेलं आहे आता याच्यामध्ये आणि चांगलं परतून घेतलेलं आहे. वाटण आधीच आपण चांगलं परतून घेतलेलं होतं. साधारण 3 किलो चिकनसाठी ना मोठ्या आकाराचे ना 6 ते 7 कांदे चिरले होते आणि ना खोबरं पण जवळजवळ एक नारळाला थोडं कमी असं खोबरं चिरून घेतलं होतं आणि लसूण पण भरपूर घेतला होता, आलं लसूण. तर आता हे चांगलं परतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये ना आपण जे शिजवलेलं चिकन आहे ना ते टाकायचं आहे, त्याचं जे पाणी आहे ते सुद्धा टाकायचं आहे आणि इथे अजून एक्स्ट्राचं पाणी लागणार आहे, तर त्यासाठी गरम पाणी करून आणलेलं आहे, जे आधी गरम पाणी करून ठेवलेलं आहे, कारण चिकनच्या भाजीसाठी किंवा कुठल्याही रस्सा भाजीसाठी ना गरम पाणी वापरायचं म्हणजे छान चव टिकून राहते आणि ना तरी पण छान येते भाजीला. तर आता यातलं आहे ना सुकं चिकन सुक्कं बनवण्यासाठी ना काही चिकन काढून घेत आहे सेपरेट आणि बाकीच्याच आहे ना रस्सा भाजी बनवायची. तर एवढं आहे ना आता सुक्कं बनवण्यासाठी ठेवले आणि हे बाकीचं सर्व रस्सा भाजीमध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि वरनं आहे ना कोथिंबीर टाकायची आणि मीठ तर आपण भरपूर आधीच टाकलेलं होतं, चिकनसाठी लागणारं मीठ आधीच टाकलं होतं चिकन शिजवताना. तर वरनं आहे ना आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता याच्यामध्ये ना रस्सा बनवण्यासाठी ना गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. तर त्यासाठी आधीच गरम पाणी करून ठेवलेलं आहे.
तर आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं. आता जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचं. आता या स्टेजला आहे ना चव घेऊन पाहायची. जर मीठ कमी जास्त वाटलं ना तर वरनं थोडंसं टाकायचं गरज असेल तर. पण चिकन शिजवताना आधीच भरपूर टाकलं होतं म्हणून वरनं टाकलेलं नाही आहे. तर छान आता चिकन शिजवून द्यायचं. आधीच आपण शिजवून घेतलेलं आहे पण चांगलं उकळून द्यायचं, म्हणजे छान असा रस्सा तयार होतो आणि छान तर्रीसुद्धा येते भाजीला. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी उकळी आलेली आहे याला आणि छान रस्सासुद्धा आलेला आहे, तवंग आलेला आहे. तर मस्त असं गावरान पद्धतीचं झणझणीत चिकन आपलं तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आहे ना मटन मसाला वापरला आहे. मटन मसाला तुम्हाला नसेल वापरायचा तर तुम्ही चिकन मसाला वापरू शकता. बऱ्याच वेळा मला आहे ना व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये विचारलं जातं की ना तुम्ही कोणते मसाले वापरता ते सुद्धा सांगत जा. तर इथे मी आहे ना बऱ्यापैकी आहे ना नेहमी सुहानाचेच मसाले वापरत असते. तर आजच्या भाजीलासुद्धा आईने ना सुहानाचेच मसाले वापरले. सुहाना मटन मसाला, परत अंबारीचा कांदा लसूण मसाला आणि ना लाल तिखटसुद्धा वापरलेला आहे. तर आता आहे ना चिकन आपलं छान शिजलेलं आहे, उतरून ठेवलं आहे चुलीवरनं. आता आहे ना खरपूस अशा बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या आई बनवत आहे. तर मस्त असं चिकन तर झालेलं आहे. आता खरपूस बाजरीच्या भाकरी. तर एक भाकरी भाजून झालेली आहे. आता आहारावर आहे ना ती भाजून घेत आहे, म्हणजे तव्यावर भाजून झाली. आता दुसरी बाजू आहे ना आहारावर भाजून घेत आहे. तर आता 2-3 भाकरी बनवून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे पहा, अशी मस्त खरपूस भाजलेली बाजरीची भाकरी आहे. किती छान दिसत आहे आणि खरपूस भाजलेली आहे. तर आईच्या हातचा कुठलाही पदार्थ असतो भारीच लागतो आणि माझी आई खूप सुगरण आहे, त्याच्यामुळे ना आई जे काही बनवते ना ते एक नंबरच होतं. तर आजचं चिकनसुद्धा एक नंबर झालेलं आहे आणि आता आहे ना उरलेल्या भाकरीसुद्धा भाजून घेत आहे. तर आम्ही सर्व बहिणी गावी गेल्यानंतर आहे ना मग असं एकत्र आलो ना की असा बेत असतो. तर बघा किती छान खरपूस अशी बाजरीची भाकरी भाजलेली आहे चुलीवरची आणि ना खायला एक नंबर लागते आणि बऱ्याच दिवसांनी बाजरीची भाकरी खायला मिळणार आहे चुलीवरची आम्हाला.
आणि इथे ना पातेल्यामध्ये मस्त चिकन रस्सा भाजी, तर एक नंबर झालेली आहे भाजी, मस्त तर्री आलेली आहे. तर हे पहा दारासमोर असा व्ह्यू आहे. दारासमोर बरेच आहे ना मिरच्याची रोपं, वांग्याची, टोमॅटोची, पपईचं सुद्धा झाड लावलेलं आहे, वालीचा वेल लावलेला आहे, पावट्याचे वेल आहेत. आणि इथे ओट्यावरच चूल मांडलेली आहे. आणि आता इथे बघा तुम्ही चिकन किती छान दिसत आहे आणि चवीला तर एक नंबर लागतं. मस्त गावरान पद्धतीचं झणझणीत चिकन रस्सा भाजी आणि ती पण चुलीवर केलेली आणि मस्त खरपूस भाजलेल्या भाकरी, असा गावरान बेत आहे आजचा. तर आज चिकन सुकासुद्धा बनवलेला आहे, पण ते बनवताना व्हिडिओ शूट केलेला नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर चिकन सुक्का बनवताना काय केलं, तेलामध्ये जे उरलेलं वाटण होतं ते टाकलं आणि त्याच्यामध्येच चिकन मसाला आणि लाल तिखट टाकून मिक्स केलं व्यवस्थित आणि मग त्याच्यामध्ये सुकं चिकन टाकलं, परतून घेतलं झालं आणि मीठ टाकलं थोडंसं. तर आता आमच्याकडे व्हेजिटेरियनसुद्धा लोकं आहेत, सगळे नॉनव्हेज खात नाही, तर आम्ही स्वतः व्हेज आहोत, व्हेज खाणारे आहोत, त्यामुळे ना आमच्यासाठी इथे पनीरची भाजी आणि पनीर चिल्ली मागवली होती आणि जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांच्यासाठी चिकन बनवलं होतं. तर मस्त असं आम्ही पार्टी केलेली आहे. तर मस्त ह्या माझ्या मधली मुलगी माझी आहे आणि साईडच्या दोन्ही माझ्या बहिणींच्या मुली आहेत, त्या खाण्यामध्ये रमलेल्या आहेत, त्यांना नॉनव्हेज आवडत नाही, त्यामुळे त्या व्हेजवरच ताव मारत आहे. तर मस्त अशा आज आम्ही व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीची पार्टी केलेली आहे. माझ्या आईच्या पद्धतीने तुम्ही चिकन एकदा बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते. आणि कशी वाटली आजची रेसिपी, रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा, बाय बाय.